नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लक्ष्मीनारायण हनुमान मंदिरात भागवत कथा व ज्ञानयज्ञ सप्ताह. लाखनी शहरातील लक्ष्मीनारायण हनुमान मंदिर पंच कमिटी व भक्तगणांच्या वतीने लक्ष्मीनारायण हनुमान मंदिराच्या प्रांगणात एकोणवीस ते पंचवीस डिसेंबर या सात दिवसीय श्रीगत भागवत कथा व ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. आयोजित संगीतमय भागवत सप्ताहानिमित्त मंदिरात परिसरातील संतांनी हजेरी लावली असून दररोज धार्मिक व समाज प्रबोधन पर प्रवचन आणि तोरणे पताका लावून रस्ते सजवल्यामुळे परिसरात जणू पंढरी अवतरल्याचे चित्र निर्माण झाले आहे. या भागवत सप्ताहात दररोज प्रवचनकार हरिभक्त परायण ज्ञानेश्वर दास घुले महाराज यांच्या संगीतमय भागवत कथा व ग्रामगीतेवरील प्रवचनांनी ग्रामवासी भक्तिरसात न्हावून निघाले. तसेच अन्य काही हरिभक्त परायण महाराजांच्या मंत्रमुग्ध करून सोडणाऱ्या प्रवचनाचा भाविक भक्त आस्वाद घेऊ शकतात. या भागवत सप्ताहाचे एकोणवीस डिसेंबर रोजी उद्घाटन पार पडले. दररोज सामूहिक ज्ञान, सामूहिक प्रार्थना, रामधून, हरिपाठ, काकड आरती आदी दैनंदिन कार्यक्रमाच्या आयोजनाने संपूर्ण गाव दुमदुमले असून गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. या भागवत सप्ताहाचे उद्घाटन लवकुश निर्वाण यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून डॉक्टर विलास गबने तर प्रमुख पाहुणे म्हणून नगरसेविका ज्योतिताई निखाडे, सविताताई सोनवाने, नगरसेवक अरमान धरमसारे, हरिभक्त परायण ज्ञानेश्वरदास घुले महाराज, प्रवचनकार मंडळाचे सचिव कुंदन आगाशे, देवा चांदेवार, शंकर बुरे, शेखर बुरे, बाबूराव बावनकुळे, रामकृष्ण निर्वाण, रामदास गायधनी, रुपेश धरमसारे, भूमिदाते जयंत खेडीकर यासह मंडळाचे सर्व सदस्य आदी प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक देवा चांदेवार यांनी केले तर आभार अमोल गबने यांनी मानले.
पाप का भागी हुआ परीक्षित, सात वेदों में मर गया. पाप का भागी हुआ परीक्षित, सात वेदों में मर गया.